सो आजचा जो टॉपिक आहे power of consistency, एक रिलेटेबल असणार तुमच्यासाठी हे स्टोरी, जेणेकरून तुम्ही रिलेट करू शकता की कन्सिस्टंटने जो पण तुम्ही वर्क करत असाल, अभ्यास करत असेल, बिझनेस करत असेल, 9 to 5 करत असेल, तर सगळ्या याच्यामध्ये फरक पडतो म्हणजे पडतो. ठीक आहे. जेव्हा मी माझी जर्नी स्टार्ट केली होती ऑनलाईन बिझनेसमध्ये, तर मी सातत्याने काम करत गेलो आणि त्याचा रिझल्ट मला ॲटोमॅटिकली हळूहळू पण भेटायला लागला. कारण की काय असते, आपण कोणतं पण नवीन काम स्टार्ट करतो ना, तर स्टार्टिंगला खूप अवघड जाते. ठीक आहे, भीती वाटते, म्हणजे हे काम मला जमणार की नाही जमणार. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला किचनमध्ये स्वयंपाक करायचा आहे, तर वाटते भीती की भाजी बरोबर बनणार की नाही बनणार, तेल व्यवस्थित टाकलं का नाही, तिखट मीठ व्यवस्थित टाकले का नाही. सो मी जेव्हा ऑनलाईन बिझनेस स्टार्ट केलं होतं 9 to 5 job करत असताना मेकॅनिकल इंडस्ट्रीमध्ये, okay, but I am doing work in social media right now, okay. So तेव्हा मला वाटलं की हे मी कंटेंट्स बघत आहो, रील्स बघत आहे, खूप सारे व्हिडिओज बघत आहे, याच्यामध्ये खरंच रिझल्ट मिळते का? एवढे सारे व्ह्यूज एका 2 दिवसात त्याला भेटले, एवढे व्हायरलिटी, एवढे लाईक्स भेटले, अरे हे खरं पॉसिबल आहे का की फक्त म्हणजे जे फेमस लोक आहेत त्यांनाच मिळते? हा एक वे ऑफ थॉट होता माझा. पण हळूहळू नाही का मी असं स्पिरिच्युअल रील्स बनवायला स्टार्ट केले. माझी एक पेज होता जिथे फक्त 200 फॉलोअर होते आणि मी स्टार्ट केलं स्पिरिच्युअल रील बनवायला आणि ते फक्त लिपसिंग करत होतो, ऑडिओ बॅकग्राऊंडमध्ये वाजत होतं. पण तिथे मला काही असा रिझल्ट भेटला नाही. 2 दिवसातून एक वेळा मी रील टाकत होतो, पण त्यानंतर माझा माइंड शिफ्ट झाला. मग मी दुसरी ID open केली, बिझनेस रिलेटेड ओपन केली. तर त्याच्यामध्ये मी काही असे कंटेंट्स टाकले जिथे नाही का मला काही क्लायंट्स भेटणार ॲफिलिएट मार्केटिंग करायसाठी. ॲफिलिएट मार्केटिंग काय असते ते मी तुम्हाला सांगतो, जिथे आपण कोणतीही प्रोडक्ट आणि सर्व्हिसला रेफर करून कमिशन जनरेट करू शकतो. सो एक छोटी कंपनी होती, त्याच्यासोबत मी 1000 रुपीजचा इन्व्हेस्टमेंट केला होता आणि ॲफिलिएट मार्केटिंग स्टार्ट केलं होतं. सपोज त्या 1000 रुपीजचा जो कोर्स असेल, अगर जर मी कोणाला कोणाला नाही का रिकमेंडेड करणार, then I will get a 700 rupees. ठीक आहे. सो मी असे भरपूर कंटेंट्स बनवले, पण काही वर्क नाही करत होतो. म्हणजे टाकत होतो डेली बेसिसवर, खूप सारे कंटेंट्स टाकत होतो, पण मला ते व्हायरलिटी नाही भेटली. कधी 500 व्ह्यू, कधी 1000 व्ह्यू, जास्तीत जास्त 2000 व्ह्यू असे भेटत होते. 2-3 महिने नाही का त्या प्रोफाईलवर काम केलं आणि 800 फॉलोअर होते माझे त्या प्रोफाईलवर. म्हणजे हळूहळू माझे फ्रेंड सर्कलच होते खूप सारे त्याच्यामध्ये. पण जेव्हा मी ते रील्स कंटेंट्स टाकायला लागले ना, तर 800 पासून तर 900पर्यंतच गेलं. मला 100 अननोन लोक माझ्यापर्यंत पोहोचले, बाकी त्याच्यापेक्षा जास्त नाही पोहोचले, कारण की वे ऑफ वर्क माझं वेगळं होतं. पण मी कन्सिस्टंट होतो म्हणून ते 100 लोक माझ्यापर्यंत पोहोचले, पण माझं वे ऑफ वर्क थोडं डिफरंट होतं. ऑफ कन्सिस्टन्सी कुठे कामात येते ते तरी गोष्ट तुम्हाला नाही का या व्हिडिओमधून कळणार. ठीक आहे, फक्त कन्सिस्टंट राहिलं नाही भेटणार, पण कन्सिस्टन्सीचा रिलेटेबल कोणासोबत असते? जर तुम्ही क्वालिटी वर्क आणि व्हॅल्युएबल थिंग्स लोकांपर्यंत पोहोचवताय तेव्हाच हे कन्सिस्टन्सी तुमच्यासाठी काम करते. That is the simple thing. Okay, असं नाही की म्हणजे रोज काही पण पोस्ट करत आहे, कोणतं पण काम कसं पण करत आहे, पण कन्सिस्टंट आहे, you will not get a appropriate result, guys. Power of consistency पूर्ण समजून घ्यायचं असेल तर ते एका क्वालिटीवर निर्धारित असते, काय व्हॅल्यू तुम्ही प्रोव्हाइड करताय त्याच्यावर निर्धारित असते. सो माझा दुसरा अकाउंट होता ज्याच्यावर नाही का 900 फॉलोअर्स माझे झाले होते. सो मला नाही का ट्रेंड कळला की मी खूप साऱ्या अशा चुका करत आहे. त्यानंतर मला आफ्टर सम डेज रिअलाईज की असे पण नाही का खूप स्टँडर्ड प्लॅटफॉर्म आहे आपल्या इंडियामध्ये, जे नाही का चांगलं क्वालिटी एज्युकेशन प्रोव्हाइड करते आणि क्वालिटी मेंटरशिप प्रोव्हाइड करते रिगार्डिंग इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक, जिथे आपण आपलं स्वतःचे कंटेंट्स व्हायरल करू शकतो किंवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो विथ गुड स्ट्रॅटजी. तर जरुरी नाही की कोणते पण आपण कोर्स कंप्लीट करणार, कोणत्या पण प्लॅटफॉर्मवरून करणार तर रील व्हायरलच जाणार आहे म्हणून. त्याच्यामध्ये माझी कन्सिस्टन्सी एक होती म्हणून ते रिझल्ट्स मला भेटायला स्टार्ट झाले. सो इथे माझे 900 फॉलोअर्स होते, तर मी ओल्डवाल्या अकाउंटवर कंटेंट टाकायला स्टार्ट केलं, बट सेम प्रॉब्लेम, काही रिझल्ट नाही होत होते. त्या प्लॅटफॉर्मवरून मी मेंटरशिप पण घेत होतो, प्रॉपर वेने चांगल्या चांगल्या लोकांसोबत मी जोडलो, त्यांनी पण मला गायडन्स प्रोव्हाइड केले आणि त्याच ड्युरेशनमध्ये मी नवीन अकाउंट ओपन केला इंस्टाग्रामवर. नवीन अकाउंट ओपन केला, 15 दिवस काम केले, 20 दिवस काम केले, 500 व्ह्यू, 1000 व्ह्यू, 1500 व्ह्यू. तेच सेम कंटेंट मी जिथे 900 फॉलोअर आहे तिथे पण टाकायला सुरुवात केले, सेम कंटेंट. आणि माझी जे रील आहे, फर्स्ट रील आहे, ते व्हायरल गेली 25व्या दिवशी नवीन आयडीवर विथ गुड स्ट्रॅटजी. आणि तो फ्रेश अकाउंट होता, फ्रेश ऑडियन्स होता, फ्रेश रीच मला भेटणार होतं आणि क्वालिटी वर्क केलं, प्रॉपर लोकांना व्हॅल्यू प्रोव्हाइड केलं. Then I got a virality on my first reel, ज्याचे व्ह्यू मला 10,000पेक्षा जास्त भेटले होते आणि ते वाढत वाढत 2 लाखा 3 लाखापर्यंत पण पोहोचलेली आहे ते रील. तुम्ही माझ्या इंस्टाग्राम आयडीला मी लिंक दिला आहे बायोमध्ये, ते तुम्ही नाही का बघू शकता. तिथे ओल्ड अकाउंट होता ज्याच्यावर मी खूप मेहनत करत होतो, स्ट्रॅटेजी माझी नाही का चुकीची होती. तर एक दिवस नाही का त्याच्यावर पण मी कंटेंट टाकत होतो. कंटेंट टाकता टाकता एक कंटेंट होतो असा होता, 26 जानेवारीच्या दिवशी टाकलं होतं मी 2025मध्ये. ते रील व्हायरल गेली त्या अकाउंटवर ज्याच्यावर 900 फॉलोअर होते. तेव्हा मला कळलं यार, जे मी 20 दिवस व्यवस्थित काम केलं नवीन अकाउंटवर, ओके, तोच 20 दिवस मी ओल्ड अकाउंटवर पण सुद्धा व्यवस्थित काम केलं आणि 25-26व्या दिवशी ओल्ड अकाउंटवर ते रील 3 लाखापर्यंत गेली. काही कम्युनिटी गाईडलाईन्स ब्रेक झाले होते इंस्टाग्रामचे, म्हणून ते रील इंस्टाग्रामने उडून टाकली. आणि त्या दिवशी मला खूप मोठा झटका लागला, अरे यार, एवढा ओल्ड अकाउंट ते माझं व्हायरल गेलं आणि असं माझ्यासोबत झालं. बट त्या अकाउंटवर मला हे गोष्ट शिकायला भेटली की it's a power of consistency. Me consistent होतो, भली वेगळे म्हणजे कंटेंट टाकत होतो पण व्यवस्थित नाही टाकत होतो, पण मी कन्सिस्टंट होतो. हळूहळू थोडं स्ट्रॅटेजी चेंज केली तरी मी त्या अकाउंटवर लागून होतो आणि सोबत सोबत मला रिझल्टसुद्धा नवीन अकाउंटपेक्षा त्या ओल्ड अकाउंटवर जास्त भेटले. आज माझे जे आता तो ओल्ड अकाउंट मी बंद करून टाकला, कारण की रेस्ट्रिक्शन्स आले होते, खूप सारे प्रॉब्लेम्स होते. त्यानंतर मी अजून पुन्हा रील्स टाकले, मग त्यानंतर मी कंटिन्यू नाही केलं त्या अकाउंटला, मी त्या अकाउंटला डिॲक्टिवेट केलं. आता जो नवीन अकाउंट आहे त्याची ग्रोथ तुम्ही या स्क्रीनवर बघू शकता. हे मी गेन केलं with consistency, proper strategy, proper quality content, proper give the education and value to my audience. So तुम्ही आता स्टुडंट असेल किंवा हाऊसवाईफ असेल किंवा वर्किंग प्रोफेशनल असेल, जे पण वर्क तुम्ही करत आहे गाईज, ते प्रॉपर क्वालिटी आणि प्लस व्हॅल्यू त्याच्यामध्ये असायला पाहिजे आणि डेली बेसिसवर तुम्हाला ते ॲज पर कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवायचं आहे. हां, sometimes you feel demotivated, okay. काही असं वेळ येणार की व्यवस्थित चांगलं काम करताय, क्वालिटी कंटेंट टाकत आहे, पण रील व्हायरल नाही जात आहे, कंटेंट व्हायरल नाही जात आहे, किंवा चांगलं रोज अभ्यास करताय, स्ट्रॅटेजी बनवत आहे, ठीक आहे, तरी नाही का डिमोटिवेशन येत आहे की माझं होणार का नाही होणार सिलेक्शन, ह्या सगळ्या गोष्टी है ना होते. मग असं वाटते की नाही यार, मी नाही करत अभ्यास, राहू दे यार, मी नाही टाकत कंटेंट, असू दे. पण त्या वेळेवर पण तुम्हाला उठावं लागते आणि तो वर्क रिपीट करावा लागते. सांगण्याचं तात्पर्य हेही आहे की कोणतं पण काम करत असेल, जर तो तुम्हाला आवडत असेल तर that is also big thing. I want to become a mechanical engineer, पण I got a job in mechanical engineering, but I see my future. मी आपलं फ्युचर बघू शकत होतो त्या इंडस्ट्रीमध्ये की पुढच्या 5 वर्षानंतर माझी सिच्युएशन काय असणार आहे. So I don't like that future, so I shift my career from mechanical engineer to digital entrepreneurship. Now I am enjoying this work. Okay, आता तो वर्क मी इंस्टाग्रामवर स्टार्ट केला, फेसबुकवर पण नाही काय 21K+ followers झाले माझे, ठीक आहे. इंस्टाग्रामवर पण खूप चांगला फॉलोअर बेस झालेला आहे. आता I just committed की मला यूट्यूबवर कन्सिस्टंट राहायचं आहे.
खूप आधीपासून यूट्यूब चालू केलेलं आहे मी, राईट? पण कन्सिस्टंट नव्हतो आणि क्वालिटी वर्क काहीच नव्हतं. फक्त कधी कधी मी शॉर्ट्स आणि व्हिडिओ मधामध्ये टाकत होतो. तुम्ही माझे प्रिव्हियसली व्हिडिओ बघू शकता. But now I am committed myself की मला वीकली बेसिसवर दोन तरी नाही का लॉंग व्हिडिओ टाकायचे आणि सोबत सोबत डेली बेसिसवर मला शॉर्ट्स देखील अपलोड करायचं आहे, जेणेकरून माझ्या ऑडियन्सला माझ्या एक्सपिरियन्स थ्रू खूप सारी व्हॅल्यू भेटणार. या चॅनलवर तुम्हाला spiritual motivation, wealth related content आणि असे भरपूर लाईफ एक्सपिरियन्स जे की मी मागील 1.5 वर्षामध्ये केलेले आहे. असं तर भरपूर एक्सपिरियन्स आहे इंडस्ट्रीचा in my field, okay, previous field, okay. ते पण मी हळूहळू शेअर करणार, खूप साऱ्या गोष्टी जे की तुम्ही रिलेट करणार आणि असे स्किल मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहोत, अशा गोष्टी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहोत जे 21st century आपल्याला मागत आहे. त्याच्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा गाईज. तुम्ही सबस्क्राईब करणार ते येणारे जेवढे पण व्हिडिओज आहे, जेवढे पण लर्निंग्स व्हिडिओ आहे, ते तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. ओके, सो सबस्क्राईब करा आणि लाईक आणि कमेंटमध्ये कळवा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. अँड कन्सिस्टन्सी आणि येस, जर मी करू शकतो तर तुम्ही सुद्धा ॲज अ कन्सिस्टंट तुमचं जे पण वर्क असेल, जे पण तुमचं ड्रीम आहे, ते तुम्ही ग्रॅज्युअली कंप्लीट करू शकता. But don't break the consistency with quality work and give the value to your audience, give the service to your seniors and company where you are working right now as a 9 to 5. If you are a housewife, if you want to do something in your life, ते सुद्धा तुम्ही नाही का as a side hustle start करू शकता, काही स्किल तुम्ही लर्न करू शकता आणि डेली बेसिसवर खूप चांगली इन्कम जनरेट करू शकता. जर तुम्ही स्टुडंट असाल, अलॉंग विथ your study जर तुम्हाला काही इन्कम जनरेट करायचे असेल काही स्किलला शिकून, ते सुद्धा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला माहिती हवी असेल माझ्याकडून की मी कोणत्या प्लॅटफॉर्मसोबत जोडलो होतो आणि हे स्किल मी कोणत्या प्लॅटफॉर्मवरून शिकलो आणि त्या through me as a freelancer, as a affiliate marketer कशी इन्कम डेली बेसिसवर जनरेट करायचं आहे, जर हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मी माझं नाही का WhatsApp नंबर इथे प्रोव्हाइड करत आहे, कमेंट बॉक्समध्ये पण प्रोव्हाइड करतो. मला WhatsApp करा, तुमचं नाव, तुमचं प्रोफेशन आणि तुम्हाला का बरं हे स्किल शिकायचं आहे त्याचा रिझन मला शेअर करा. मी तुम्हाला सगळी details step by step provide करणार. त्यानंतर तुमच्या मनामध्ये काही पण डाऊट असेल, काही क्वेश्चन असेल, आपण कॉलवर बोलू, सगळे डाऊट आणि क्वेश्चनला सॉल्व्ह करून या बिझनेसची आणि या जर्नीची सुरुवात देखील करू. आणि सबस्क्राईब करा फॉर नेक्स्ट व्हिडिओ. बाकी all the best, thank you so much, signing out.